नमस्कार मित्रांनो, पावसातला पहिला दिवस आहे आणि गावी मजा मजा म्हणजे कुर्ले पकडूची आणि पहिलाच व्हिडिओ मी कुर्ले पकडू टाकतोय. मी आलो आहे आणि माझ्यासोबत कमलेश माझा भाऊ आला आहे, त्याचा मित्र आला आहे शुभम. चला मग. सध्या कुर्ले धरू गेलो. भेटली एक भेटली. इकडे कमलेश आहे, इकडे शुभम आहे. मी आपला फक्त व्हिडिओ शूट करतोय. खूप वर्षाने पावसात फिरण्याचा अनुभव घेतोय, तो सुद्धा पाऊस सुरू झाला आणि कुर्ल्या पकडायला कधी आलो नव्हतो, पहिल्यांदाच आलोय. शुभी किती भेटले? दोन तीन भेटले.
म्हणजे ड्रम आणलेला तो गावात बरो ना.
तो बरो आवलो. आता ह्याच्यात
तो मेला खतरनाक गेला होता मग कुर्ले गावलं.
विषय काय कंटाळा त्या.
काय?
कावकात फक्त बॅटरी दिसते.
दोन दोन गाव.
फायनली मस्त कुर्ले भेटलेलाच. आजच्या दिवसाची सोय झाली आहे. चला आता व्हिडिओ इथे संपवूया.